नमस्कार, आज बघूया 8 ते 10 दिवस टिकणारी दुधातील गुळाची दशमी. आता थंडी चालू झाली आहे आणि या दिवसामध्ये शरीराला ऊर्जा देणारे पदार्थ आणि ज्या पदार्थांमध्ये स्निग्धता जास्त असते असे पदार्थ खाल्ले जातात, जसं की गूळ, तीळ, खसखस किंवा मग ड्रायफ्रूट्स, शेंगदाणे. तर थंडीच्या दिवसामध्ये शरीराला ऊर्जा देणारा एक पदार्थ म्हणजे दुधातील गुळाची दशमी. आणि ही दशमी बघा किती खुसखुशीत झालेली आहे, अगदी सहज हाताने तुटते आणि खूप टेस्टी होते, करायलाही अगदी सोपी आहे. 8 ते 10 दिवस आरामात टिकते, प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर मग चला बघूया अतिशय सोप्या पद्धतीने खुसखुशीत दुधातील गुळाची दशमी कशी बनवायची ते बघूया. आता इथे एक मी भांडं घेतले मोठं, त्याच्यामध्ये पाव वाटी गूळ घेतलाय, एक वाटीला थोडासा कमी गूळ घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये साधारण 1 वाटी दूध घातलंय. खूप जास्त दूध घालू नका, हे पीठ घट्ट भिजवायचंय, त्याच्यामुळं सुरुवातीला 1 वाटी दूध घाला. पीठ भिजवतेवेळी लागलं तर नंतर दूध वापरू शकतो, पण आधीच खूप दूध घातलं तर पीठ पातळ होईल, त्याच्यामुळं घालते वेळीच कमी दूध घाला. आता दूध घातल्यानंतर गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. दूध थोडंसं कोमट असेल तर गूळ पटकन विरघळेल, पण हे मिश्रण गरम करू नका. दूध आणि गूळ असल्यामुळं गरम केले की हे फाटतं, त्याच्यामुळं कोमट दुधामध्ये भिजवलं तर गूळ पटकन विरघळतो. गूळ छान विरघळून झाल्यानंतर हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आता इथे प्रमाण थोडंसं कमी आहे म्हणून चहा गाळणीने गाळले मी. पिठाची गाळणी स्वच्छ धुवून त्यानेही गाळू शकता, जास्त प्रमाणात दशमी बनवणार असाल तर. गाळल्यामुळे गुळामध्ये जो काही कचरा किंवा खडे असतात ते गाळणीवर अडकतात, म्हणून मग हे गाळून घ्यायचं. आता हे दूध आणि गुळाचं मिश्रण गाळून झालेलं आहे आणि पुन्हा एकदा एक मोठं भांडं घेतले पीठ भिजवण्यासाठी, त्याच्यामध्ये हे दूध आणि गुळाचं मिश्रण घातलं. आता याच्यात मी मोठे 4 ते 5 चमचे रवा घातलेला आहे. रवा कच्चाच आहे. ज्या वाटीने गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने 2 वाटी भरून पीठ घालायचं आहे याच्यात गव्हाचं. त्याच्यानंतर बडीशोप पावडर घातली आहे. बडीशोप तव्यावर थोडीशी गरम करून घेतली म्हणजे छान वाटली जाते बारीक. अर्धा चमचा बडीशोप पावडर घातली, अर्धा चमचा खसखस घातली आणि मोठे 2 चमचे तीळ घातलेत. तीळसुद्धा भाजलेले नाहीत, कच्चेच आहेत, भाजलेले तीळसुद्धा घालू शकता. आता इथे चवीनुसार मीठ घातलं. मीठ कमीच घालायचं, म्हणजे चपातीचं पीठ भिजवण्यासाठी जेवढं मीठ घालतो तेवढं घालायचं नाही, त्याच्यापेक्षा कमीच मीठ घालायचं. गोड पदार्थ बनवतोय, एक चव बॅलन्स होण्यासाठी म्हणून मीठ घातलं थोडंसं. आता हे पीठ भिजवून घ्यायचंय.
पीठ चपातीचं पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा घट्ट भिजवायचं आहे. पीठ चपातीच्या पिठासारखं जर भिजवलं तर दशम्यासुद्धा चपातीसारख्या मऊ होतात, खुसखुशीत होत नाहीत. खुसखुशीत दशम्या होण्यासाठी पीठ घट्ट भिजवायचं आणि भिजवतेवेळी थोडा थोडा दुधाचा वापर करायचा, दूध लागलंच तर. दुधाऐवजी तुम्ही पाण्यातसुद्धा हे पीठ भिजवू शकता, पण दुधातील दशमी टेस्टला छान होते खूप. आणि बघा इथे पिठाचा घट्ट गोळा मळून झालाय. आता हे घट्ट वाटतंय मिश्रण, कारण की 10-15 मिनिटं आपण हे भिजण्यासाठी पीठ ठेवून देणार आहे. रवा घातल्यामुळं अजून जास्त घट्ट होईल हे, म्हणून मी याच्यात अजून थोडंसं दूध घातलं आणि पुन्हा एकदा छान याचा गोळा मळून घेतला. आता हा गोळा 10-15 मिनिटं झाकून ठेवून द्यायचा. रवा छान फुलून पीठ छान मऊ होतं. तर आता 10-15 मिनिट झालेली आहेत आणि हा पिठाचा गोळा पुन्हा एकदा छान मळून घ्यायचा. याच्यामध्ये कोणी कोणी हळदसुद्धा घालतं, दशम्यांना रंग छान यावा म्हणून. हळद घातल्यामुळे किंवा न घातल्यामुळे टेस्टमध्ये काही फरक येत नाही, फक्त रंग येण्यासाठी म्हणून कोणी कोणी हळद घालतं, छान पिवळसर रंग येतो दशम्यांना म्हणून. मी घातलेली नाही, घालायची असेल तर घालू शकता अर्धा छोटा चमचा. आता पिठाचा घट्ट गोळा मळून झालाय, तवा गरम करायला ठेवलाय मी गॅसवर, तोपर्यंत दशमी लाटून घेऊ. पिठाचा एक गोळा घेतला, पोळीपाटाला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. पीठ घट्ट भिजवलंय त्यामुळे शक्यतो पोळीपाटाला चिटकत नाही. जर चिटकतंय वाटलं तर थोडंसं पोळीपाटाला तूप किंवा तेल लावा आणि दशमी लाटून घ्यायची. लाटते वेळी खूप जास्त पातळ दशमी लाटायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची, त्याच्यामुळेच दशमी खुसखुशीत होते. आणि बघा इथे आपण तीळ खसखस घातलेत, त्यामुळे टेस्ट छान होते दशमीची आणि दिसायलाही सुंदर दिसतात दशम्या. तर आता थोडीशी जाडसर ठेवून ही दशमी लाटून घेतलेली आहे. आता तवा गरम झालाय दशमी लाटेपर्यंत छान. तव्यावरती थोडंसं तूप घातलंय, तेलसुद्धा घालू शकता. आणि ही दशमी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. भाजतेवेळी खूप जास्त गॅसच्या फुल फ्लेमवरती भाजायचं नाही, त्यामुळे पटकन भाजली जाते, कदाचित मऊ पडते नंतर ती गार झाल्यावर. त्यामुळे मीडियम गॅसच्या फ्लेमवरती दशमी छान खरपूस भाजून घ्यायची दोन्ही साईडने. आणि दशमी भाजत आली की मग सगळ्यात शेवटी त्याला तूप लावायचं छान. तूप लावल्यामुळे खातेवेळी दशमी कोरडी लागत नाही, शिवाय टेस्टसुद्धा छान लागते आणि खूप वेळापर्यंत नरम राहतात दशम्या. याच्यामुळं तूप लावून छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचं खरपूस. आणि इथे आपली ही दशमी खरपूस भाजून झालेली आहे. बघू शकता किती सुंदर रंग आलाय दशमीला, हळद न घालता सुद्धा छान दशम्या तयार झालेल्या आहेत.
आणि बाकीच्या दशम्यासुद्धा अशाच प्रकारे बनवून खरपूस रंगावरती भाजून घेणार आहे. दशम्या छान खरपूस भाजल्या तरच खायला टेस्टी लागतात आणि सगळ्या दशम्या इथे बनवून झालेल्या आहेत. ही दशमी आमच्याकडे दुधाबरोबर तुपाबरोबर खातात. तर बघा किती सुंदर रंग आलाय आणि खूप खुसखुशीत होते ही दशमी, चपातीसारखी अजिबात नरम होत नाही. बघू शकता अगदी सहज याचे छान तुकडे होत आहे, मस्त खुसखुशीत झालेली आहे आणि खूप टेस्टी होते ही दशमी. 8 ते 10 दिवस आरामात टिकते. प्रवासामध्ये नेणार असाल तर एक छान पर्याय आहे दशमी. चला तर मग तुम्ही सुद्धा 8 ते 10 दिवस टिकणारी ही दुधातील गुळाची दशमी अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.